इचलकरंजीतील पुरवठा कार्यालयात कायमस्वरूपी अधिकारी नाहीत, त्यामुळे नागरिकांची गैरसोय होते. या पार्श्वभूमीवर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांची भेट घेऊन पुरवठा कार्यालयात कायमस्वरूपी अधिकारी नियुक्त करण्याची मागणी केली. नागरिकांना न्याय मिळत नसेल तर पुरवठा कार्यालय बंद पाडण्याचा इशारा देण्यात आला.
इचलकरंजी शहरात कामगार आणि कष्टकऱ्यांची संख्या मोठी आहे. मात्र इचलकरंजीतील पुरवठा कार्यालयात पुरवठा निरीक्षण अधिकारी नसल्यानं नागरिकांची अनेक कामं प्रलंबित आहेत. अनेकांचं प्राधान्य कुटुंबात नाव नसल्यानं रेशनचं धान्य मिळत नाही. त्याबद्दल पुरवठा कार्यालयात अर्ज करूनही धान्य मिळत नसल्यानं नागरिकांची गैरसोय होतीये. ऑनलाईन पद्धतीमुळे अनेकांना अडचणी निर्माण होतात. शिधापत्रिकेमधून नाव कमी करणं किंवा वाढवणं, विभक्त करणं अशा प्रक्रिया ऑनलाईन प्रणालीमुळे प्रलंबित आहेत. या पार्श्वभूमीवर माकप कार्यकर्त्यांनी इचलकरंजीतील प्रांताधिकारी मौसमी चौगुले यांची भेट घेतली. पुरवठा कार्यालयात कायमस्वरूपी पुरवठा निरीक्षण अधिकारी नियुक्त करावा, अन्यथा हे कार्यालय बंद करू असा इशारा देण्यात आला. शिष्टमंडळात AB Patil, Bharma Kamble, Datta Mane, Ananda Chavan, Sada Malabade, Dhanaji Jadhav, Ramchandra Saundatte, Amit Korvi यांचा समावेश होता.